अ, मित्रांनो, आता मी दुसऱ्या आपला हा ही व्हरायटी तर मी माझ्या स्वतःच्या शेतात नाही लावलेली, आपल्या मित्राच्या शेतामध्ये. अ, तीन चार वर्षापूर्वी ही व्हरायटी मी खूप लावत होतो आणि ह्या व्हरायटीच्या पात्याचा जरी विचार केला तर तुम्ही पात्याचंच ऑब्झर्वेशन करून पहा, किती मोठं पातं आहे मित्रांनो. आणि पात्याप्रमाणेच ह्या व्हरायटीचं जे बोंड आहे तर ते सुद्धा आपल्याला मोठं टपोरं बोंड पाहायला मिळतं. अ, तीन चार वर्षापूर्वी मी ही व्हरायटी कंटिन्यू लावत होतो. जवळपास सतरा अठरा क्विंटलपर्यंत सरासरी या व्हरायटीचा उतार बागायती जमिनीमध्ये मी घेतलेला होता.
Only land.
परंतु हिचा एक प्रॉब्लेम असा होता, याच्यावरती थोडा जो रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक आहे, म्हणजे बाकीच्या व्हरायटीवर तीन फवारणी घ्यावं लागल्या तर याच्यावर चार घ्यावं लागायच्या. आणि बोंडाच्या साईजचा जर विचार केला मित्रांनो तर पूर्ण अ, माळीवणी बोंड आहेत मित्रांनो. हे पहा, एकदम जबरदस्त अ, मोठे टपोरे बोंड असलेली ही साईज आहे. आणि ह्या व्हरायटीच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर ही डेरेदार आहे, जास्त उंच नाही वाढत मित्रांनो. आता हे कडीचं झाड आहे, थोडं आतमध्ये जास्त पाऊस झालेला आहे, जाता येत नाही, तर जास्त उंच न वाढत अशी डेरेदार अ, फुटवा जास्त करते. आणि एकंदरीत ह्या व्हरायटीच्या बोंडाची साईज पहा मित्रांनो, अतिशय जबरदस्त आहे. सात आठ ग्रॅमपर्यंत फुटल्यानंतर मी स्वतः एका बोंडाचं वजन या व्हरायटीचं मोजलं होतं. बायोसीड कंपनीची जी एच एच झिरो एकोणतीस या नावाची ही व्हरायटी अतिशय सुंदर व्हरायटी मित्रांनो. फक्त थोडा रस शोषण करणाऱ्या किडीचा जो अटॅक आहे तर तो कधी कधी आपल्याला जास्त पाहायला मिळतो. तुम्ही अ, बोंड त्याच्यासोबतच शेंड्याचा साईजचं बोंड आहे मित्रांनो. आता हे पहा, वरच्या साईडचं बोंड तोडलं मी आत्ताच. एक दोन तीन चार पाच, पाच पाकळ्यावाला बोंड आहे. आता वरती तर चालू आहे थोडी, ही वीस पंचवीस जूनच्या आसपास हिची लागवड झालेली होती, त्याच्यामुळं अजून जे बोंड आहेत तर ते वरती बनले नाही. परंतु एक ही सुद्धा माझ्या आवडतीची व्हरायटी आहे व्हरायटी आहे. इकडं जर निरीक्षण केलं तुम्ही तर माल चांगला लागलेला आहे. आता तीस चाळीस बोंड आहे एका झाडाला, परिपक्व असू शकतात. अजून वीस एक बोंड जरी लागले, पन्नास साठ बोंड जरी गेले तर आपलं चौदा पंधरा क्विंटलच्या आसपास हे जे मित्र आहे आपला तर याचं उत्पादनही निघू शकतं.
Only land.
मेन म्हणजे बोंडाची साईज लई मोठी मित्रांनो. बाकीच्या व्हरायटीला बाकीच्या व्हरायटीचे दोन तीन बोंड आणि हिचं एकच बोंड, एकदम टपोरा बोंड आहे, पूर्ण जांभावणीचे पहा तुम्ही. ही सुद्धा व्हरायटी बेस्ट आहे, अजून खूप चाललेली आहे, तीन चार वर्षापासून कंटिन्यू चालत होती. असा पूर्ण प्लॉट दाखवा एकदा. मेन म्हणजे तुम्ही पातच पहा मित्रांनो, पाता किती जाड आहे, मग तुमचं निरीक्षण प्रॉपर होईल. पाता जाड आहे, आता मी ते तोडून दाखला असं काही विषय नाही. इथं पण पहा, इथं दाखव, पहा बोंड. आता हे मध्यस्थितीवरलं एकदम खालचं पण बोंड नाही, बुडाचे बोंड तर याच्यापेक्षा मोठे असतात खालच्या साईडचे. आणि चैनमध्ये एकदम हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बोंड तर एका फांदीला लागलेले आहेत. सॉरी, सात नाही आहे, एक दोन तीन चार पाच, पाच बोंड लागलेले, अजून एक दोन बोंड पुढं लागू शकतात. तर अशा प्रकारे हे बोंड आहेत आणि अशा प्रकारे ही व्हरायटी आहे.